बंधूंनो, मी डॉक्टर संतोष चव्हाण, विषय विशेषज्ञ, उद्यानविद्या, संस्कृती संवर्धन मंडळ संचलित कृषी विज्ञान सगरोळी येथे कार्यरत आहे. आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत किंवा नवीन फळबाग लागवड केलेल्या बागेमध्ये आपण आंतरपीक कोणत्या पद्धतीनं घ्यावं किंवा जे आपली मुख्य फळबाग आहे त्याच्यामध्ये आणि जे आपण आंतरपीक घेणार आहे त्याच्यामध्ये अंतर किती असावं हे आपण पाहणार आहोत. बरेचसे शेतकरी याच्यामध्ये बऱ्यापैकी चुका करतात किंवा आंतरपीक घेताना त्याच्यामुळे आपले जे मुख्य पीक आहे जे फळपीक आहे त्याला नुकसान होतं आणि झाडांची मर होते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जेही पीक घेत असाल किंवा सोयाबीन असो, मूग असो, उडीद असो, जे आपलं मुख्य पीक आहे फळपीक. आता आपण सध्या ह्या आंब्याची लागवड केलेली आहे गेल्या वर्षी, तर यावर्षी आपण ह्याच्यामध्ये आपण आंतरपीक घेतलेलं आहे. तर आंतरपीक घेताना आपण ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, हे जे आंब्याचं झाड आहे ह्याच्यापासून तर जे आंतरपीक आपण घेतो पहिलं सोयाबीन घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामधलं जे अंतर आहे जवळपास 2.5 ते 3 फुटाचं आहे. ह्याच्यामध्ये बरेच शेतकरी काय करतात आंतरपीक घेताना किंवा जवळून घेतात, 1 ते 1.5 फूट जागा सोडून घेतात. तर ह्याच्यामुळे नुकसान काय होतं आहे किंवा तुमचं जे ह्याचा जारवा असतो सुरुवातीला जे वाढीला त्याच्यामुळं आवश्यक असतात अन्नद्रव्य घेण्यासाठी त्या डिस्टर्ब होतात आणि त्याला बुरशी लागण्याची शक्यता असते. दुसरं, ज्यावेळेस आपण आंतरपीक ट्रॅक्टरनं वगैरे कशाने पेरणी करतो तर पेरणीमध्ये ह्या झाडाच्या खोडाला इजा होऊन तर ते मरण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जर आपण आंतरपीक घेताना काय करायचं किंवा 2.5 ते 3 फूट जागा जी ह्याला सोडायची आहे, म्हणजे ह्याला जी मुळ्याच्या वाढीसाठी जेवढी जागा आवश्यक आहे, म्हणजे आंतरपिकाचा जो डिस्टर्बन्स आहे हा मुख्य पिकाला होणार नाही आणि मुख्य पिकाचा डिस्टर्बन्स हा आंतरपिकाला होणार नाही. इथं प्रत्येक शेतकऱ्यांनी ही आंतरपीक घेताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. तर धन्यवाद.